बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खू आणि बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी नांदेडमध्ये भिक्खू महासंघ तसेच बौद्ध बांधवांनी मोर्चा काढलाय. नांदेड शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानापासून या मोर्चाला सुरुवात झाली. महात्मा फुले पुतळा, शिवाजीनगर, वझिराबाद चौरस्त्यावरून हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत निघाला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर या मोर्चाचा समारोप करण्यात आला. या मोर्चात बौद्ध बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. बुद्धांचा टेम्पल ऍक्ट 1949 हा कायदा रद्द करण्यात यावा, बुद्धगया येथील महाबोधी महाविहार भिक्खू आणि बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे अशी मागणी या मोर्चेकऱ्यांची आहे. सरकारने या मागणीची दखल न घेतल्यास दिल्लीत जंतर मंतरवर मोर्चा काढू असा इशारा सुद्धा भिक्खू महासंघाने यावेळी दिलाय.
विश्वभरातील बौद्ध भिक्खूंचं, भिक्खुनींचं, बौद्ध उपासक उपासिकांचं बुद्धगया महाबोधी महाविहार बिहार येथील हे अतिशय श्रद्धेचं, निष्ठेचं ठिकाण असलेलं बिहार सरकारचा जो 1949चा जो ऍक्ट आहे, त्यानुसार म्हणजे त्यामध्ये चार हिंदू आणि चार बौद्ध आणि तिथं जाणारा जो जिल्हाधिकारी असेल तो हिंदूच असेल असा तो ऍक्ट आहे. त्यामुळे हा बौद्ध समाजावर अन्याय करणारा तो 1949चा ऍक्ट कायदा आहे, तो त्वरित रद्द करून महाबोधी महाविहार हे संपूर्णतः बौद्ध भिक्खूंच्या, बौद्धांच्या ताब्यात द्यावं. याच्यासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये 25 मार्च 2025 रोजी हा महामोर्चा या ठिकाणावर आयोजित केला होता. अखिल भारतीय भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, आंबेडकरी चळवळीतील समस्त आमचे ज्येष्ठ नेते, युवा नेते आणि समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं हा महामोर्चा आयोजित केलेला होता. त्यामुळे किमान मला वाटतंय आता आपला अंदाज असेल 1 ते 2 लाखाच्या जवळ म्हणजे या महामोर्चामध्ये आपले सर्व उपासक उपासिका, बौद्ध अनुयायी या ठिकाणावर सहभागी झालेले होते. तत्काळ हा ऍक्ट 1949चा बिहार सरकारने रद्द करावा आणि ते बौद्ध विहार, महाबोधी महाविहार, बुद्धाच्या ज्ञानप्राप्तीचं ठिकाण, बौद्धांचं श्रद्धेचं ठिकाण हे बौद्धांच्या, बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावं अशी आमची मागणी आहे.
गाव माझा न्यूज करिता तानाजी शेळगावकर, नांदेड.